तर आज मला माझ्या मिस्टरांनी party दिलेली आहे नवीन गाडी घेतल्याबद्दल. आता हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला माझे मिस्टर घेऊन आले एक हॉटेलमध्ये नवीन गाडी घेतल्याबद्दल त्याची party देण्यासाठी. तर चला मग बघू कोणत्या हॉटेलमध्ये घेऊन आलेले आहेत. आपण आलेलो आहोत सगम हॉटेलमध्ये. या ठिकाणी veg non veg family garden restaurant आहे. या साईडला सगम फॅमिली पान शॉप आहे. तर चला मग, एक तो वेगळाच आनंद असतो ना आपल्या फॅमिली मेंबर करून party मिळण्याचा. मस्त नाईट लुक आहे हा. हे असे एकटेच का बसलेले आहेत? नाही, त्यांच्याबरोबर आहेत बसलेले. या ठिकाणी व्हिडिओ शूट पण आहे. लहान मुलांसाठी मस्त अशी ॲक्टिव्हिटी आहे. आता मलाही थोडा व्हिडिओ आणि फोटोशूट करायचा आहे.
ये देखो हमारी मैडम किसके साथ बैठी है.
या साईडला फोटोशूटला छानसा लुक आहे असे ते म्हटले होते. आता आपण थोडे पुढे जाऊन पाहू कोणता एरिया आहे आणि त्या साईडला काय ॲक्टिव्हिटी आहे, फोटोशूट करण्यासाठी कोणता देखावा वगैरे आहे. वाव, बैलगाडी मस्त आहे फोटोशूट करण्यासाठी. या साईडला पण फॅमिलीसाठी बसण्यासाठी जागा आहे.
हे अशी समोर लावून ठेवायला हवी होती त्यांनी, एक साईडला लावलेली आहे, समोरून मस्त फोटोशूट होईल याचा. चला आता आपण टेबल बुक केलेला आहे, त्या ठिकाणी आपण जाऊया. हा बॅक साईड एरिया आहे. या ठिकाणी पण मस्त अशी फॅमिलीसाठी बसण्याची व्यवस्था आहे. खूप फॅमिलीज आहेत तिथं, सर्व टेबल बुक आहेत. खूप एन्जॉय करतात सर्वजण. आम्ही बुक केलेला टेबल या ठिकाणी आहे. हा टेबल आहे आम्ही बुक केलेला. तर चला आता मेनू कार्ड पाहू. मेनू कार्ड पाहून आमचे साहेब ऑर्डर देत आहेत, तोपर्यंत मी हॉटेलमध्ये बाकीचे ॲक्टिव्हिटी शूट करते, कारण मला हॉटेलच्या मॅनेजरने सांगितलेलं आहे या ठिकाणची सर्व ॲक्टिव्हिटी शूट करा म्हणून. हे पहा, मुलं काय मस्त एन्जॉय करतात ना. ट्रॅम्पोलिन पण आहे या ठिकाणी. या साईडला ज्यूस सेंटर आहे. या समोरच्या साईडला वॉशरूम वगैरे आहे हँडवॉश करण्यासाठी, और टॉयलेट वगैरे आहे. मला ना इथल्या मॅनेजरनी फुल परमिशन दिलेली आहे पूर्ण हॉटेलची ॲक्टिव्हिटी शूट करण्यासाठी, त्याबद्दल सगम हॉटेलचं खूप खूप धन्यवाद. या साईडला काउंटर आहे त्यांचे, भरपूर मोठं असं हॉटेल आहे. या साईडला पण एक सेक्शन आहे. अरे बापरे, मला वाटलं या ठिकाणी पण फॅमिली सेक्शन आहे, पण या ठिकाणी काहीतरी वेगळंच दिसतंय. नक्की काही समजेना, पण मला तर बघू आतमध्ये जाऊन. ओ तेरी, ही तर परमिट रूम आहे. बापरे, अरे बापरे, काय स्टॉक ठेवलेला आहे. चला निघू इथून, पटकन निघू. पहिल्यांदाच अशा ठिकाणी मी गेलेली आहे, ते पण चुकून. मला नाही माहिती नव्हतं या ठिकाणी हे रूम आहे. मला ना बाहेर कुणीही अडवलं नाही की या ठिकाणी जाऊ नका म्हणून. तशी मला त्यांनी परमिशन दिलेली होती की तुम्ही शूट करा सर्व ठिकाणी. गलती से मिस्टेक हो गई आज. जरा आपण वेगळ्याच डिपार्टमेंटमध्ये गेलो होतो. तशी त्यांनी परमिशन दिलेली होती आपल्याला. आतमध्ये इकडे किचन आहे. या ठिकाणी पार्सल जे ऑर्डर्स येतात त्याचे पॅकिंग चालू आहे. या साईडला पण सेक्शन आहे किचनचा. काय नाव तुमचं आणि तुम्ही कधीपासून आहे इथं कामाला?
अंकित थापा. अंकित थापा.
कब से है आप यहाँ पे काम पे?
हो गया 2011 से.
बहुत मस्त रेस्टोरेंट है, हम बहुत बार यहाँ पे आए. फैसिलिटी मतलब आपकी सर्विस वगैरह बहुत मस्त है यहाँ की. ॲक्च्युली आता आपण ज्या वेटर्स बरोबर बोललो त्यांना मराठी समजत नाही, त्यामुळे आपण हिंदीमध्ये त्यांच्याशी बातचीत केली. तर आता ह्या ठिकाणी भरपूर असे ॲक्टिव्हिटीज आहेत. या ठिकाणी बघा मसाज चेअर पण आहेत. या ठिकाणी फोटोशूट करू शकतो आपण. चला आता एक छोटासा नन्नासा बेबी ना आपल्याबरोबर बॉय बोलतोय. गुड बॉय आहे तो.
काय बोलू? माझं नाव आरो आहे. आरो अजय सवई.
तुला इथलं जेवण आवडलं?
हा.
काय खाल्लं तू आज? काय मागवलं? काय खाल्लं?
चिकन तंगडी, काळा मसाला.
तुला आवडतं इथलं जेवण?
हा, लहान असताना आलो होतो. बाय.
एवढा लहान आहे पण खूप छान सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. एक खूप छान क्यूट फॅमिली आहे ही. त्याची छोटी बहीण.
नाही.
खूप मस्त फॅमिली आहे. Thank you.
तर तुम्ही पाहिलं या ठिकाणी मुलंही लहान किती खुश आहेत. तर चला,
या ठिकाणी स्नॅक्समध्ये खूप व्हरायटीज आहेत. तर हे आहे मसाला पापड, खूप छान टेस्टी लागतो. त्यातच माझं आवडती फेवरेट आहे पनीर टिक्का, तो पण खूप टेस्टी आहे. भरपूर स्नॅक्सची व्हरायटी आहे या ठिकाणी.
तर पहिल्यांदा आपण मसाले पापड मागवला आहे. तो हा आहे मसाला पापड. आता मी मसाला पापड एन्जॉय करते.
तर तुम्ही पाहू शकता आपल्या बाजूच्याच टेबलवरती एक फॅमिली आलेली आहे बड्डे celebration साठी. भरपूर celebration होतात या ठिकाणी.
तर आपल्याबरोबर ते आता सगम हॉटेलचे मॅनेजर आहेत, तर ते आपल्याला ह्या हॉटेलबद्दल थोडी माहिती देतील, म्हणजे ॲड्रेस वगैरे आपल्याला देतील. तर सर, तुम्ही म्हणजे हे हॉटेल आपलं किती वर्षापासूनचं आहे?
एक 14-15 वर्षापासून आहे हॉटेल आपलं. आणि हॉटेलचा ॲड्रेस आपला स्वस्तिक चौक, स्टेशन रोड, Ahmednagar, पुणा बसस्टँडजवळ आहे. आणि आपल्या हॉटेलमध्ये मुलांसाठी प्ले एरिया आहे, जम्पिंग वगैरे आहे, मिकी माऊस आहे. आणि खाण्याची टेस्ट वगैरे आपली मटन हंडी, मटन दम कबाब, चिकन दम कबाब, नॉनव्हेजमध्ये असे व्हरायटीज आहेत. व्हेजमध्ये व्हेज सांगे रोल आहे, चिकन दम का आपलं पनीर दम कबाब आहे.
तरी आपल्या या हॉटेलला भरपूर असा खूप छान रिस्पॉन्स मिळतो, कारण मी स्वतः ह्या हॉटेलमध्ये भरपूर वेळा आलेली आहे. खूप क्वालिटी आम्हालाही खूप छान आवडली या ठिकाणची. तर thank you.
तर आता आपल्या टेबलवरती प्लेटा तर आलेल्या आहेत, ऑर्डर पण येईलच.
तर आता आपली ऑर्डर आलेली आहे आणि मी मागवलेली आहे चिकन हंडी. या ठिकाणी काळ्या मसाल्यामध्ये आणि लाल मसाल्यामध्ये दोन्हीमध्ये मिळते. तर मी लाल मसाल्यामध्ये मागवले आणि तंदुरी रोटी मागवले. तर चला मग आता मी फुल एन्जॉय करते.
तुम्ही या चिकन हंडी खाण्यासाठी चला आपण सर्वजण मिळून party एन्जॉय करूया.
हे पहा, आमचे साहेब काय मस्त ताव मारतायत जेवणावरती, खूप एन्जॉय करतायत, कारण सगम हॉटेलचं जेवणच खूप म्हणजे खूप टेस्टी असतं, एक नंबर. तर चला आता मलाही कंट्रोल होत नाहीये, मी पण टेस्ट करते आणि तुम्ही या.
एक नंबर आहे टेस्ट, खूप म्हणजे खूप छान टेस्ट आहे. तर नक्की तुम्ही भेट द्या या ठिकाणी, पैसे वसूल काम आहे या ठिकाणी. आणि इतकं टेस्टी जेवल्यानंतर ना असं वाटतंय घरी बनवायचं इच्छाच होणार नाही, असं वाटतंय कंटिन्यू सगममध्ये यावं. तर आता जेवण झालेलं आहे, खूप मस्त असं जेवण होतं. रस्सा तर इतका छान होता ना, मस्त असं लिंबू पिळून असं 2 प्लेट तर रस्सा मस्त सुर्र फुरके मारून पिलेलो आहोत. खूप म्हणजे खूप छान जेवण झालं. तुम्ही पण नक्की या ठिकाणी भेट द्या. तर आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.